daryapur शहरातील बाभळी गावातून congress उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांच्या प्रचाराला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी होत असलेल्या प्रचारादरम्यान नागरिकांनी मंदाकिनी भारसाकडे नगराध्यक्ष होणार असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. प्रचार मोहिमेत मोठ्या संख्येने नारी शक्ती रस्त्यावर उतरलेली दिसत आहे. महिलांचा असा मोठा सहभाग यापूर्वी क्वचितच पाहायला मिळाल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. सरकार नेते सुधाकर भारसाखळे यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आणि स्थानिकांमधील विश्वास पाहता दर्यापूरची समस्त जनता काँग्रेसकडे कल दर्शवित आहेत. यंदा मोठ्या मताधिक्याने विजय मिळेल असे स्पष्ट चित्र या परिसरात पाहायला मिळत आहे.
daryapur शहरातील बाभळी गाव आणि त्या गावातील नागरिकांचा प्रचंड उत्साह. congress उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांच्या प्रचाराची लाट गावागावात, घराघरात उसळलेली दिसत आहे. नागरिकांचा एकच आवाज, यावेळी नगराध्यक्ष पदावर मंदाकिनी ताईच. या प्रचाराचा सर्वात भक्कम आधार म्हणजे रस्त्यावर उतरलेल्या महिला शक्ती. मोठ्या संख्येने नारी शक्ती प्रचारात सहभागी होत आहे. हातात ध्वज, घोषणाबाजी आणि प्रचंड ऊर्जेसह.
नागरिकाचा परिसर आहे पूर्ण दर्यापूर नगरपालिका आमच्या सीटा येईन काँग्रेसच्या. आणि सुधाकर भाऊचं काम एक गोरगरिबापर्यंत आहे. माननीय बळवंत वानखडे, संपूर्ण महिला मंडळ आणि आमच्या ज्या वहिनी उभ्या आहे, हा जनतेचा आशीर्वाद घेऊनच उभे आहे आणि म्हणून काँग्रेसच पार्टीचा झेंडा लागेल.
congress नेते सुधाकर भारसाकडे यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे दर्यापूरचा कल काँग्रेसकडे झुकलेला दिसतोय. त्यामुळे यंदा congress उमेदवारांचा मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित असा सूर नागरिकांमध्ये ऐकू येत आहे.
काय म्हणणार आपण, प्रतिसाद कसा वाटत आहे जनतेचा?
खूपच चांगला वाटत आहे मला.
यंदा काय येणार?
हा? काँग्रेसच येणार आहे.
काय वाटते सर्वसामान्य जनतेला असं वाटलं की नगराध्यक्ष तुम्हीच पाहिजे म्हणून?
हो, सर्वांचंच मत असंच आहे की नगराध्यक्ष तुम्हीच पाहिजे.
सर्वांचा भरभरून आशीर्वाद मिळत आहे.
हो, भरभरून आशीर्वाद पण आहे मला सर्वांचे.
म्हणजे
विजय काँग्रेसचाच आहे.
काँग्रेसचाच विजय होईल.